तर मैत्रिणींनो, आज ना मी तुम्हाला गावाकडील पद्धतीने चुरमुऱ्याचा चिवडा करून दाखवणार आहे. तर आता पावसाळी दिवस आहेत, चुरमुरे ना असे सादळल्याने होते, तर कॅरीबॅगमध्ये जरी ठेवली असले ना तरी सादळते. तर तुम्ही पाहू शकता तो का दबले की असे नुसते दबत येतं, असं त्याचा भुगा होत नाही. तर आता ना मी गॅसवर कढई गरम केली आणि बारीक गॅसवर आपले चुरमुरे भाजून घेतले. तुम्ही पाहू शकता आता किती छान आपले एकदम चुरमुरे भाजलेत, ते मस्त असे कुरकुरीत झाले. तर मी नाही तर डाळ घेतले, सुक्कं खोबरं कट करून घेतले आणि शेंगदाणे घेतले. तर आणि इथे नाही मका पोहे आहेत, हे पाव किलो मका पोहे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, पण अर्धा किलो चुरमुरे आहेत, अर्धा किलो चुरमुऱ्याला मी पाव किलो मका पोहे टाकते, मला आवडतात म्हणून. तर हिरवी मिरची कट करून घेतली, लसण ठेचून घेतला उकळात, कढीपत्ता धुवून घेतला आहे, परत हा ना चाट मसाला आहे, थोडंसं हिंग, मीठ, जिरी, मोहरी आणि हळद घेतले. तर मी ना चिवडा मसाला टाकत नाही, त्याऐवजी चाट मसाला आणि हिंग टाकते. आवडीनुसार तुम्ही आपलं चिवडा मसाला टाकू शकता. तर मी इथं कढईत तेल गरम करायला ठेवले आणि तेलात ना थोडंसं मीठ टाकते, का तर सुरुवातीला आपण आता मका पोहे शेंगदाणे तळून घेणार आहोत ना, मग त्याच्यासाठी ना मी असे ते तेलकट होत नाही जास्त, त्या मका पोह्यात तेल जास्त राहत नाही आणि ह्याला शेंगदाण्याला पण जास्त तेल राहत नाही, म्हणून मीठ टाकायचं आणि चव पण छान येते आपल्या शेंगदाण्याला आणि मका पोह्याला ह्याला. तर मी ना थोडंसं किंचित एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ टाकले आणि शेंगदाणे आपले आता मी छान कुरकुरीत होईपर्यंत असे भाजून घेतले, सॉरी हा तळून घेतले आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी आता शेंगदाणे काढून घेते आणि त्याच तेलात ना मी आता आपलं डाळवं असतं ते डाळ मी हे करून घेते, ते पण तळून घेते छानपैकी. तर ते त्याला काही जास्त वेळ लागत नाही, टाकलं की लगेच काढायचं डाळवं, त्याला जास्त वेळ जर उलट ते ठेवलं ना मग खूप निब्बर होतं ते. मग आता सुकं खोबरं ते पण जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ते करपट लागतं असं चव त्याची. थोडासा कलर चेंज झाला त्याचा की लगेच ते पण काढून घ्यायचं. आणि एक एक मिनटं लागतं, जास्त नाही डाळव्याला आणि खोबऱ्याला, शेंगदाण्याला जरा जास्त वेळ लागतो. तर आता मी हे तिन्ही पण वस्तू तळून घेतल्या, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कलर थोडासा त्याचा चेंज होईपर्यंत. आणि आता त्या राहिलेल्या तेलात ना मी आपले मका पोहे तळून घेते. आता मका पोहेला आधीच शेंगदाण्याला ह्याला तेल भरपूर आटले, थोडंसं कमी दिसायले आणि मका पोहेला पण आता लागतंय तेल. आता पाव किलो मका पोहे आहेत आपले, तुम्ही कमी पण टाकू शकता, पण मला आवडतात म्हणून मी अर्धा किलो चिरमुऱ्याला पाव किलो प्रत्येक वेळेस टाकत असते. तुम्ही पाहू शकता इतकं तेल थोडं राहिलं आहे. आता मी आणखीन याच्यात थोडंसं तेल टाकते. आता आपला कढीपत्ता, मी हिरवी मिरची आणखीन तळून घ्यायची म्हणून एक दोन पळी तेलातल्या कॅटलीतल्या ज्या छोट्या पळी असते ना त्या पळीनं दोन पळी तेल टाकते. आणि आता याच्यात ना मी आपला हिरवी मिरची मी जी बारीक धुवून कट करून नितळत ठेवली होती, पाण्याचा त्याचा अंश काय राहू नये म्हणून. आणि कढीपत्ता पण आपला धुवून असा नितळत ठेवला होता, तर पाणी राहू नये म्हणून. तर मी आता सुरुवातीला ना आपली हिरवी मिरची चांगली एकदम त्याचं असं कुरकुरीत होईपर्यंत ती तळून घ्यायची, अशी जसं मऊ ठेवायची नाही, नाहीतर आपले तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे, नाहीतर मग आपल्या चिवडानं असं सादळल्याने होतो. मिरची जर चांगली नाही तळण्यात आली किंवा कढीपत्ता चांगला नाही तळण्यात आला तर कढीपत्ता पण चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. तर आता आपली हिरवी मिरची झाली तळून आणि ही पण कढीपत्ता पण मी आता तळून घेते अशाच प्रकारे, एकदम त्याचा असं कुरकुरीत होईपर्यंत आवाज खळखळ असा आवाज यावा आपल्या कढीपत्त्याचा अशा प्रकारे. तर मी ना आता कढीपत्ता पण छान तळते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यात ना असं साखर, पिठी साखर पण कुणी चिवड्यात टाकतं, पण मला आवडत नाही गोड चिवडा, झणझणीत तिखटच आवडतो, म्हणून मी पिठी साखर टाकत नाही. आणि मसाला पण आवडत नाही मला, जो चिवडा मसाला असतो ते मी चाट मसाला आवडतो म्हणून मी तो टाकते. तर आता ना मी कढीपत्ता काढून घेतला. आता त्या राहिलेल्या तेलात ना आपण मोहरी टाकूया. आपली मोहरी तडतडली की नंतर आपण जो लसण आपला ठेचून ठेवलेला आहे ना, लसण ना पेस्ट बारीक करायची नाही, तिची अशी उकळातच उबडधोबड ठेचल्यावानी करायचा, म्हणजे ती छान लागतो चिवड्यात खायला. तर एक मोठा कांदा होता माझा लसणाचा, तेवढा एक आपुट कांदा एक टाकलेला आहे मी त्याच्यात. आणि तो आपला लसण थोडा कलर चेंज झाला की जिरे टाकूया. जिरे पण आपले छानपैकी असे फुलले की नंतर त्याच्यात आपण जे आपले मीठ घेतले ना, आता हे मीठ ना मी आपले जे छोट्या छोट्या वाटे असतात का त्या वाट्याच्या प्रमाणे तुम्ही मी सुरुवातीला दाखवलंच आहे तेवढं घेतलेलं आहे. नंतर हिंग आणि चाट मसाला पण टाकते आता याच्यातच. आणि हळद आपण घेतलेली कलरसाठी. तुम्हाला जर हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट घेऊ शकता, पण मुलगा पण खातो माझा, लहान मुलगा आहे, त्यामुळे मी हिरवी मिरचीच टाकते. मग आता आपण सर्व साहित्य हे चांगलं मिक्स करून घेऊन लगेच हळद टाकले की लगेच गॅस बंद करायचा, नाही तर हळद करपती आपली. आणि हे गरम गरम आहे ना आपला मसाला, तो लगेच चुरमुऱ्यात टाकून घ्यायचा आणि गरम गरम आहे तोपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचा थोड्या वेळ उलटण्याने. आणि नंतर थोडं कोमट झालं की हाताच्या साह्याने चोळून ती छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. जे आता आपण तळून ठेवलेलं साहित्य आहे ना, शेंगदाणे, खोबरं, आपलं मका पोहे, डाळ, कढीपत्ता, हिरवी मिरची, ते सर्व साहित्य आता याच्यात टाकते आणि हे चांगले एकजीव करून घेते. आता ही माझी ना पाटी छोटी पडायला लागली, मी आता ना मोठ्या पाटीत घेते, मिक्स करते आणि नंतर ह्या पाटीत ट्रान्सफर करून घेतलं. मोठ्या पाटीत हलवून हलविताना तुम्हाला दाखवलं नाही मी. तर हे ना चांगलं हातानेच मिक्स केलं दोन्ही दोन्ही हाताने. तर तुम्ही पाहू शकता आपला चिवडा तयार झालेला आहे, एकदम छान झाले.
आहे. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत झाला आहे, पावसाळी दिवस आहेत तरी. आणि आता ना हा लगेच आपला चिवडा ना कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायचा. डब्यात भरून ठेवला ना तर हा पावसाळ्या दिवसात हा सादळतो, त्याच्यामुळं तुम्ही कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे हा ना संपूस तर कुरकुरीत राहतो. तर एकदम छान टेस्टी लागतो, खूप मस्त लागतो. तुम्ही नक्की करून पहा. प्रत्येकाच्या आवडी वेगळे असतात, कोणी हिरवी मिरची टाकतं, कोणी लाल तिखट टाकतं, कुणाला मका पोहे आवडत नाही, कोणी त्याऐवजी शेव टाकतं, पण मला मका पोहेच आवडतात म्हणून मी मका पोहे टाकते. मग तुम्हाला जर हा माझा चिवडा आवडला असेल तर नक्की सांगा.